घनकचरा व्यवस्थापन कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, कचरा वेचक करणाऱ्यांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करावं, बर्मन समितीच्या शिफारसी लागू कराव्यात अशा मागण्या अवनी संस्थेनं केल्या आहेत. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी महापालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
अवनी संस्थेच्या वतीनं कचरा वेचकांच्या समस्या सोडवण्यासाठी विविध पातळ्यांवर प्रयत्न केले जात आहेत. Kolhapur महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. जोरदार घोषणा देऊन कचरा वेचक महिलांनी लक्ष वेधून घेतलं. बर्मन समितीच्या शिफारशींनुसार कचरा वेचकांना सोयीसुविधा पुरवाव्यात, सुका कचरा आणि ओल्या कचऱ्याचं वर्गीकरणाचं काम प्रभावीपणे करावं, कचरा वेचकांना ओळखपत्र द्यावं, कल्याणकारी महामंडळ स्थापन करावं, कचरा वेचकांच्या मुलांसाठी शैक्षणिक शिष्यवृत्ती लागू करावी, स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत कचरा वेचकांचं सर्वेक्षण करावं आणि त्यांची नोंदणी करावी अशा मागण्या करण्यात आल्या. मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलं. अनुराधा भोसले, भारती कोळी, जैनुद्दीन पन्हाळकर, लता सोनटक्के, लक्ष्मी कांबळे, अक्काताई गोसावी, राजश्री नाईक यांच्यासह अवनी संस्थेशी संबंधित आणि कचरा वेचक महिला मोर्चात सहभागी झाल्या होत्या.